नमस्कार, Nanand Bhavajay Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गावरान स्टाईल झणझणीत खारं वांग पाहणार आहोत. चला तर मग आपण लगेचच कृतीला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता इथे मी काटेरी वांगी घेतलेली आहेत. काटेरी वांगी का घ्यायची तर ती चवीला खूप छान लागतात. आता आपण ही वांगी आहेत ती पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण पाण्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण वांगी आहेत ती कापून घेणार आहोत. प्रथमतः हे देठ आहे ते खूप मोठं आहे, ते आपण थोडंसं कापून घेऊया. मी पूर्ण देठ कापलेला नाही आहे. आता ह्या वांग्याला अशा प्रकारे चार काप आहेत ते करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे वांगं आहे ते मिठाच्या पाण्यात टाकणार आहोत. मिठाच्या पाण्यात टाकल्याने वांगी आहेत ती काळी होत नाहीत, खूप वेळ अगदी ताजी राहतात. अशाच प्रकारे आपण सर्व वांगी आहेत ती अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण सर्व वांगी आहेत ती कट करून घेतलेली आहेत. आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी तुम्ही पाहू शकता मी प्रथमतः गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि आता आपण त्या तव्यामध्ये एक पळी तेल टाकून घेणार आहोत. तेल छान तापून द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते तेलावरती छान प्रकारे परतून घेणार आहोत. शेंगदाणे दोन ते तीन मिनिट तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता याचा कलर अगदीच असा लालसर झालेला नाहीये. आपल्याला लालसर करायचे नाहीयेत, नाहीतर त्याची चव आहे ती बदलते. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता गॅसची फ्लेम आहे ती लो करायची आणि त्याच तेलामध्ये आता आपण सुकं खोबरं आहे ते सुद्धा छान प्रकारे परतून घेणार आहोत. आणि त्याचसोबत मी इथे मी इथे तीन ते चार मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण सुक्या खोबऱ्यासोबत परतून घेणार आहोत. धण्यांचा कलर आहे तो चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्याच तव्यामध्ये मूठभर कोथिंबीर, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूण पाकळ्या परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते तव्यावरती परतून घ्यायचं आहे. मी इथे तिखटवाल्या मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची मिरची आहे ते ॲडजस्ट करू शकता. आपण हे सर्व साहित्य खरपूस असं परतून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. किती छान दिसतंय ना हे सर्व. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आहे ते मिक्सरमध्ये टाकून घेऊया. मी अर्ध अर्ध साहित्य आहे ते टाकणार आहे, कारण एकदाच हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये राहणार नाही. आता आपण ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेणार आहोत. एक छोटा चमचा हळद टाकून घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत.
आपण मिक्सरमधनं सर्व साहित्य आहे ते फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कलर किती सुरेख असा आलेला आहे. अगदी जाडसर असं आपण सारण तयार करून घेतलेलं आहे. अजिबात मी मिक्सरमध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. अशाच प्रकारे राहिलेलं जे सारण आहे ते सुद्धा आपण बनवून घेणार आहोत. सर्व सारण आहे ते मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. आता बनवलेलं सारण आहे ते आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे सारण भरायचं आहे. आपण हे चार काप करून घेतलेले आहेत वांग्याचे. त्याच्या आतमध्ये अशा प्रकारे सारण आहे ते दाबून भरायचं आहे, म्हणजे जे सारण आहे ते सहजासहजी बाहेर येणार नाही. आणि बोटांच्या साहाय्याने आपल्याला ते पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि उरलेलं वरचं सारण आहे ते आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व वांगी आहेत ती भरून घेणार आहोत. सर्व सारण वांग्यांमध्ये भरून झालेलं आहे आणि हे प्लेटमध्ये जे उरलेलं सारण आहे ते आपण वरून पेरून घेणार आहोत. हे बघा किती छान दिसतायत ना वांगी. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. गॅस आपण ऑन करून घेऊया आणि कढई आहे ती छान प्रकारे गरम होऊन द्यायची. कढई गरम झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये तीन ते चार पळी तेल टाकून घेणार आहोत.
तेल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक तमालपत्र अशा प्रकारे तोडून टाकलेला आहे आणि सोबतच आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे आहेत ते घेतलेले आहेत. कांदा तेलावरती हलकासा लालसर होईल अशा प्रकारे आपण परतून घेणार आहोत. कांदा हलकासा लालसर असा झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये जे भरून घेतलेले, जे सारण भरून घेतलेले वांगी आहेत ते अशा प्रकारे टाकून घेणार आहोत. एक एक वांगी आहेत ती आपण सोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. सर्व वांगी आहेत ती कढईमध्ये टाकून घेतलेली आहेत. आता आपण ह्यामध्ये जे आपलं उरलेलं सारण आहे ते वरून अशा प्रकारे पेरून घेऊया. आता ह्यामध्ये आपण गरम करून घेतलेलं जे पाणी आहे ते टाकून घेऊया. गरम पाणी टाकल्याने वांगी आहेत ती अगदी मऊसूद अशी शिजतात आणि खूप टेस्टी लागतात खायला. अगदी जास्त असं पाणी टाकायचं नाहीये. तुम्ही पाहू शकता मी वांगी बुडतील इतपत पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून मीडियम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं आपण ही वांगी आहेत ती वाफवून घेणार आहोत. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण आहे ते काढून घेऊया. आहा, मस्त अशी उकळी आलेली आहे वांग्यांना. आता ही वांगी आहेत ती हळूहळू अशा प्रकारे हलवून घ्यायची, म्हणजे जे आपण वरून सारण टाकलेलं आहे ते खालती लागणार नाही आणि वांगीसुद्धा सगळ्या बाजूनी छान प्रकारे शिजतील. आता पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि दहा मिनिटे वांगी शिजवून घेऊया. दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण आहे ते काढून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण ही सर्व वांगी आहेत ती हलवून घेणार आहोत, म्हणजे खालती करपण्याची शक्यता नसते. हे बघा अशा प्रकारे, नाहीतर जे सारण आहे ते खालती लागण्याची शक्यता असते, म्हणून दहा मिनिटांनी आपण पुन्हा एकदा अशा प्रकारे ही सर्व वांगी आहेत ती परतून घेणार आहोत.
आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनटं एक वाफ काढून घेऊया. वीस मिनटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. आहा, आपली वांगी आहेत ती अगदी मऊसूद अशी शिजलेली आहेत. तुम्ही पाहू शकता ज्या फोडी आहेत त्या सेपरेट झालेल्या आहेत. पुन्हा एकदा आपण खालून अशा प्रकारे परतून घेऊया, म्हणजे जे खाली लागले जे सारण आहे ते मोकळं होईल. आता गॅस आहे तो आपण ऑफ करून घेऊया. आपलं झणझणीत असं गावरान स्टाईल खारं वांग रेडी झालेलं आहे. हे खारं वांग भाकरीसोबत आणि भातासोबत अप्रतिम लागतं. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून पहा. झणझणीत गावरान स्टाईल खारं वांग.